अपक्ष उमेदवार डोंगरु बहिरम यांनी नंदुरबारमधील विविध ठिकाणी प्रचार दौरा केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून डोंगरु बहिरम अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून नंदुरबारमध्ये त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. एकच ध्यास, नंदुरबारचा विकास डोळ्यासमोर ठेवून नंदुरबारकरांनी प्रचंड मतांनी डोंगरु बहिरम यांना निवडून देण्याचं आवाहन या प्रचार दौऱ्याप्रसंगी करण्यात आलं. लोकसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी ही सक्षम आणि उच्च शिक्षित व्यक्तीला मिळायला हवी. तसेच नंदुरबारचे प्रश्न सोडवण्यासाठी डोंगरु बहिरम यांच्यासारखाच उमेदवार लोकसभेत असावा, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. घरोघरी जाऊन केलेल्या या प्रचाराला नंदुरबारकरांचा उत्तम असा प्रतिसाद लाभत असल्याचं डोंगरु बहिरम यांच्या समर्थकांनी सांगितलंय.
मित्रांनो, मी बोधगाव डोंगरु बहिरम बोलतोय. नंदुरबार लोकसभा अपक्ष उमेदवारी करतोय. पाहायला गेलं तर आपल्या नंदुरबार लोकसभामध्ये जे सरकारी शाळा आहेत त्यांचा दर्जा अतिशय खालवलेला आहे. 85% खालवलेला आहे असं कंडिशन झाले. मुलांना अक्षरशः वाचता येत नाही अशी कंडिशन झालेली आहे. जर मी निवडून आलो तर ते शाळांना मी लक्ष द्यायला लागेल. एक कमिटी स्थापन करेल आणि कमिटी स्थापन करून महिन्या महिन्यामध्ये त्यांना व्हिजिट द्यायला लागेल. कुठेतरी शिक्षणाचे साहित्य कमी पडतोय किंवा अति जास्त मुले असल्या कारणाने शिक्षक त्यांच्यावर लक्ष देऊ शकत नाही किंवा शिक्षकावर अति बोज असल्या कारणाने ते शिकू शकत नाही, असे निरीक्षण करायला लागेल आणि कुठेतरी शिक्षणाचा दर्जा उंचवण्याचा प्रयत्न करेल. तसेच प्रकारे जरी शिक्षक दुर्लक्ष करत असतील मुलांना शिकवण्यासाठी, तर असे शिक्षकांना मी बदल्या बदल्या करून टाकेल. कारण की आज जे सरकारी शाळामधले जे मुले आहेत ते पडद्याच्या युगामध्ये टिकू शकत नाही अशी कंडिशन आहे. त्यासाठी मी लक्ष देऊन शिक्षणाचा दर्जा उंचवण्याचा प्रयत्न करेल. ही क्लिप जास्तीत जास्त सेंड करा मित्रांनो. मी बोधगाव डोंगरू बहिरम.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.